नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेच्या अचूक माहितीमध्ये आम्ही सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. सध्या हा ऊसाचा प्लॉट आहे, तापमान चव्वेचाळीस आहे, म्हणजे दोघांचा अक्षरशः संघर्ष चालू आहे. यात जिंकणार कोण हे सगळं ठरवणार आपण आहोत, कारण आपण जे कष्ट करतोय त्याला कुठंतरी वाव मिळाला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर आपण आपल्या पिकाची काळजी घेत असाल, ऊस प्लॉट आपला असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आपण काम करायचं आहे, आपल्या पिकाला अगोदर ड्रीप टाकून घ्यायची आहे. ही जी ड्रीप आहे ते बरोबर ज्या ठिकाणी फुटवे आहेत त्या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. आणि जर ड्रीप नसेल, पाट पाणी असेल तर आपण काय करायचं, तर एक सरीआड पाणी द्यायचं आहे. म्हणजे इथं पाणी सोडलं तर त्यात गॅप टाकायचा आणि तिथं पाणी सोडायचं आहे, म्हणजे पाण्याची भरपूर बचत होईल. दुसरी गोष्ट आहे, या काळात आपण जी रासायनिक खतं भरपूर टाकतो ती अजिबात टाकायची नाही. आपण असं केलं तर आपलं नुकसानच होणार आहे. परंतु या काळात ड्रीप असेल किंवा पाट पाणी असेल तर आपण एकरी जे शुगर बूस्टर आहे ते आपण दोन लिटर सोडायचं आहे आणि पाण्याचा जो काय ताण बसतो तो निश्चितपणे या शुगर बूस्टरनं कमी होणार आहे. ऊन कितीही पडू द्या, चव्वेचाळीस होऊ दे, पंचेचाळीस होऊ दे, ज्या प्लॉटला शुगर बूस्टर आपण सोडणार आहोत, कमी पाणी आहे, तो प्लॉट या काळात तग धरून राहणार आहे. आपलं उत्पादन कुठल्याही प्रकारचं कमी होणार नाही, कारण खऱ्या अर्थाने एप्रिल आणि मे महिन्यातच बाष्पीभवनाची क्रिया अधिक असते. बाष्पीभवनाची क्रिया म्हणजे काय, काल जरी पाणी दिलं तर आज रान पूर्णपणे वाळत असतं. अशा वेळेला शुगर बूस्टर आपण जर दिलं तर पीक व्यवस्थित ताण तो सहन करू शकतं, उन्हात थांबवू शकतं. सध्या बघा अंगाची लाही लाही होते, परंतु ही पिकं मात्र कसं आहे, आपण त्यांना काय देतो काय देत नाही याच्यावरती भरपूर प्रमाणात अवलंबून असतात. त्याचबरोबर याला एक मायक्रो न्यूट्रिएंटचा वरून स्प्रे द्यायचा आहे, एस व्ही मायक्रो न्यूट्रिएंट याची एक आपण जर वरून फवारणी घेतली तर उन्हाचा कुठलाही ट्रेस या ऊसाला होणार नाही. जे एकरी उत्पादन आहे ते व्यवस्थित वाढेल. कारण हे दोन महिने जर आपण पीक सांभाळलं तर पुढे चालून भरपूर चांगला पाऊस पडणार आहे, त्या काळात आपला जे उत्पादन आहे ते भरपूर प्रमाणात होईल. निश्चितपणे जर आपण या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.